नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आमच्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आज आम्ही तुम्हाला फळं दाखवतो. हे कोल्ड स्टोरेजचं टेम्परेचर आता आहे 5 डिग्री. हे सगळी फळं, ॲपल्स, ग्रेप्स वगैरे ठेवले आहेत. हे मिनी ऑरेंजेस आहेत. ह्यामध्ये ग्रीन ॲपल आहेत USAचे. हे RD आहेत 50 काउंटमध्ये. हे किवी आहेत, यामध्ये IGचे किवी ठेवलेले आहेत. इथे ब्युटी पियर आहेत. आता आमच्याकडे बेरीजसुद्धा असतात. हे ड्रिस्कॉल्सचे बेरीज आहेत, तुम्ही पाहू शकता. साईजमध्ये पण चांगले आहेत आणि सगळ्यात A1 क्वालिटीचे असतात ड्रिस्कॉल्सचे ब्लूबेरीज. हे आहेत ग्रँडेजाचे ब्लूबेरी, खायला गोड असतात, साईजला तर भेटतात मोठे छोटे. हे क्वीन ॲपल आहेत न्यूझीलंडचे. हे ग्रीन मस्कट ग्रेप्स आहेत, साईजला पण मोठे असतात आणि खायला गोड असतात खूप. दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, ग्रीन मस्कट ग्रेप्स म्हणतात त्यांना. असे 5 किलोच्या कॅरेटमध्ये येतात. हे रॉयल गाला ॲपल आहेत, मी तुम्हाला दाखवतो कस्टमर्सकडे गेल्यानंतर. हे हनी क्रिस्प आहेत. हनी क्रिस्प तुम्ही पाहू शकता, 110 काउंटमध्ये येतात, 18 किलोचा बॉक्स असतो. हे क्वीन ॲपल न्यूझीलंडचे 110 काउंट, 18 किलोचा बॉक्स, सगळ्यात प्रीमियम ॲपल आहे तो. आता हा हिरव्या कलरचा जो बॉक्स आहे हा 20 किलोचा बॉक्स आहे, CJRD. हे न्यूझीलंडचे RD आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आम्ही गाडी फटाफट लोड करून घेतो. कस्टमर्सचे जे जे ऑर्डर असतात त्या हिशोबाने आम्ही सगळे बॉक्स वगैरे अरेंज करतो आणि मग घेऊन जातो गाडी. आता आमची गाडी भरून झालेली आहे. आम्ही नीट कोल्ड स्टोरेज बंद करतो आणि मग निघतो इकडनं. आता आपली कोल्ड व्हॅन जायला तयार आहे. ह्या गाडीतसुद्धा फ्रीज आहे, वरती तुम्ही कॉम्प्रेसर बघू शकता. आता आपण जाऊ कस्टमर्सच्या शॉपवरती आणि त्यांनासुद्धा हेल्दी आणि प्रीमियम आणि फ्रेश फ्रूट देऊ. आता आम्ही आलो आहोत, आमचे एक पिंपरी निळकमधले कस्टमर, त्यांना फक्त 6 किवी हवे होते. आता आम्ही चाललो आहे CNG भरायला. गाडीची CNG संपली होती म्हणून आम्ही आलो आता CNG भरायला. एक फुल CNGमध्ये आपली गाडी कधी कधी 130 किलोमीटर तर कधी कधी 180 किलोमीटर जाते. आज आपलं 788चं CNG भरलेलं आहे. आता आलो आम्ही पुनावळेला. आमचे हे कस्टमर्स आहेत, आम्ही प्रत्येक कस्टमरला प्रीमियम आणि फ्रेश फ्रूट्स डिलिव्हर करतो, जेणेकरून जे कन्झ्युमर असतात, म्हणजे जे डायरेक्ट कस्टमर असतात, ते त्यांच्यापर्यंत फ्रेश फ्रूट पोहोचले जातील. तर हे ग्रीन ॲपल आहेत USAचे. तुम्ही क्वालिटी पाहू शकता. आता आम्ही आलो आहोत निगडीला, श्री साईराम फ्रूट्स. कस्टमर स्वतः पाहून त्यांच्याप्रमाणे फळं घेतात. हे रॉयल गाला ॲपल आहेत, नाही, हे फुजी ॲपल आहेत. आता आमचं झालेलं आहे आजच्या डिलिव्हरीत. आता आम्ही चाललो आहोत. आमच्या व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.